हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत भारतीय न्यायसंहिता 2023ची आणि आज आपण पाहणार आहोत भारतीय न्यायसंहिता 2023मध्ये assault or criminal force against women संदर्भातले प्रोव्हिजन्स नेमके कोणत्या सेक्शनमध्ये आणि कोणत्या चॅप्टरखाली प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आपण इंडियन पिनल कोड 1860चा अभ्यास करताना पाहिलं की सेक्शन 354, 354A, 354B, 354C, 354D आणि 509 हे जे सेक्शन्स होते हे assault or criminal force against women आणि insulting the modesty of women संदर्भात होते. परंतु या भारतीय न्यायसंहिता 2023मध्ये सेक्शन 74, सेक्शन 75, सेक्शन 76, सेक्शन 77, सेक्शन 78 आणि सेक्शन 79 हे जे सगळे सेक्शन्स आहेत हे चॅप्टर 5मध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि हे सगळे सेक्शन्स जे आहेत ते assault or criminal force against women संदर्भातले आहेत. आपण 354 IPC पाहिलं, त्याऐवजी आता सेक्शन 74मध्ये तेच प्रोव्हिजन किंवा तोच ऑफेन्स प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, assault or criminal force with intention to outraging the modesty of woman हा सेक्शन 74मध्ये प्रोव्हाइड करण्यात आला आहे. त्यानंतर सेक्शन 354Aमध्ये आपण पाहिलं की सेक्शुअल हॅरॅसमेंट संदर्भातले प्रोव्हिजन्स होते. अगदी तेच प्रोव्हिजन सेक्शन 75 भारतीय न्याय संहिता 2023मध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, सेक्शुअल हॅरॅसमेंट ऑफ वुमन. त्यानंतर आपण 354Bमध्ये पाहिलं की assault or criminal force against women with intention to disrobe, अगदी तेच प्रोव्हिजन किंवा अगदी तेच सिमिलर तरतूद या सेक्शन 76 भारतीय न्यायसंहिता 2023मध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं की व्होयुरिझम म्हणजेच 354C आपण बघितलं, अगदी तशीच सिमिलर जी तरतूद आहे ती सेक्शन 77 जे आहे भारतीय न्यायसंहिता 2023चं त्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आपण 354D पाहिलं, स्टॉकिंग, अगदी तेच प्रोव्हिजन या सेक्शन जे आहे भारतीय न्यायसंहिता 2023चं सेक्शन 78 जे आहे त्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, तीच तरतूद. त्यानंतर आपण 509 बघितलं, insulting the modesty of woman, परंतु आता हे 509 जे इन्सल्टिंग the modesty of वुमेनचं प्रोव्हिजन होतं हे या भारतीय न्यायसंहिता 2023मध्ये 79मध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. Thank you so much.